अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते या ठिकाणी आपला मानवी मनोरा या ठिकाणी सादर करतायत. वीर मारुती गोविंदा महिला पथक.
अरे बोल बजरंग. जसा तुम्ही पाहत आहे, वीर मारुती पुन्हा एकदा तयार आहे.
वार्ड क्रमांक 224 भारतीय जनता पक्षाचे वार्ड अध्यक्ष युसुफ शिवांगवाला यांच्या
नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण. आज Krishna Janmashtami आणि हिंदू धर्मातील आजच्या या पावन दिवशी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत या दहीहंडीच्या सोहळ्यानिमित्त. ही हिंदू धर्मातील अखंड चालत आलेली परंपरा, हे आपले लाखो गोविंदा ती परंपरा पुढे नेत आहेत, तर तेच दाखवण्यासाठी मी इथं आलो. जवळून पाहूया.
इथे एक शॉट असा घे ना मग.
घेतो ना, घेतो ना. सर्व गोविंदा मंडळांचे मी मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारे आपली संस्कृती जिवंत ठेवा.
आपल्याला स्पर्धा नव्हे तर आपली संस्कृती आणि आपली परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. भारतीय जनता पक्ष वॉर्ड क्रमांक 224 चे वॉर्ड साजरा करतोय. जितका आपला सराव झाला असेल कृपया वॉर्ड क्रमांक 224 भारतीय जनता पक्षाचे वॉर्ड अध्यक्ष युसुफ शिवांगवाला यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. युसुफ शिवांगवाला यांचं आनंद प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत.
याचबरोबर आमचे नाना श्री कुलस्वामी कोऑपरेटिव्ह पतसंस्थेचे सन्माननीय संचालक व आपल्या मानवी विभागातील एक जुने गोविंदा. हॅलो हॅलो. आणि या ठिकाणी महिला गोविंदा मानवी थर रचतायत. मला वाटतं 4 थरांची सलामी ते या ठिकाणी देत आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा उपस्थितांनी त्यांच्याकरता. महिला गोविंदा पथक, वीर मारुती गोविंदा पथक अतिशय सुंदर बघा गोलरित्या या ठिकाणी मानवी मनोरा फिरवला जातोय. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते या ठिकाणी आपला मानवी मनोरा या ठिकाणी सादर करतायत. वीर मारुती गोविंदा महिला पथक.
हे अमय, बस. मित्रांनो, बऱ्याच आपण हंड्या पाहिल्या. आजचा हा उत्साहाचा सण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये
काय नाही, काय नाही.
पकड माईक, हे माईक या, बोला जा तिथं.
अरे बोल बजरंग. जसा तुम्ही पाहत आहे, वीर मारुती पुन्हा एकदा तयार आहे. अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खालती कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.